नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला श्रावण स्पेशल स्वीट पोटॅटो हलवा दाखवणार आहे, म्हणजेच रताळीचा हलवा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर असा हलवा तुम्ही 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर आपण आता काय साहित्य लागणार आहे बघूया. तर सर्वात आधी आपल्याला रताळी लागणार आहे. तर इथे मी अर्धा किलो रताळी घेतली आहे. तर इथे काही ड्रायफ्रूट लागणार आहे, काजू, बदाम, अंजीर, अक्रोड आणि मनुके असे मी घेतले आहे. तुमच्याकडे असेल ते घ्या. आणि अंजीर आणि मनुके दळत नाही ना, तर त्यासाठी आपल्याला बदाम, पिस्ता आणि ह्यामध्ये आपल्याला हे दळून घ्यायचे आहे, म्हणजे लवकर दळतात. त्यासाठी 1 वाटी मी मलाई घेतली आहे फ्रेश, बदाम, तूप 1 वाटी, साखर मोठी 1 वाटी म्हणजे 1.5 वाटी साखर घेतली आहे, वेलचीची पूड 1 चमचा आणि काही आपल्याला काजू आणि पिस्त्याचे मी काप घेतले आहे, गार्निशिंगसाठी करून ठेवले आहे. तर आता इथे बघा, आपल्याला सर्वात आधी आपल्याला ही रताळीची साल आहे ना ती काढून घ्यायची आहे. आणि साल काढल्यानंतर आपल्याला लगेचच ही रताळी आहे ना तर पाण्यात टाकून घ्यायची आहे. तर रताळी ही लगेचच काळी पडतात, कारण रताळीमध्ये स्टार्चचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं आणि रताळी हे खूप पौष्टिकसुद्धा असतात. तर बरेच लोक रताळीचे चिप्स पण करतात, तर सुके चिप्स पण करता येतात. असे तुम्ही उन्हाळी वाळवणामध्ये याचे चिप्स पण करून ठेवू शकता. तर वर्षभरासाठी असे चिप्स तुम्ही बनवून ठेवू शकतात. तर आता आपल्याला साल काढून टाकल्यानंतर लगेचच पाण्यात टाकायची आहे. तर आणि त्यानंतर आपल्याला किसून घ्यायची आहे. पण पाण्यात टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये मीठसुद्धा टाकायचं आहे, म्हणजे रताळी ही आपली काळी पडत नाही. बघा, किसायला लागली की दुसरीकडे लगेच काळं पडायला सुरुवात होते, म्हणून लगेचच किसल्यानंतर पाण्यात टाकून घेऊया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती सुद्धा वाजवायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. बरेच लोक काय करतात की व्हिडिओ तर बघतात पण लाईक आणि कमेंट अजिबात करत नाही. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जा, म्हणजेच मला कुठलाही व्हिडिओ बघताना असं व्हिडिओ बनवण्यासाठी माझा उत्साह वाढतो. तर आता बघा, इथे आपण रताळी किसून घेऊया. पाण्यात टाकलेली रताळी आहे ना ती आता आपल्याला किसून घ्यायची आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला ही पाण्यातच टाकायची आहे किसलेला किस, म्हणजे त्यातला जो स्टार्च असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा. जसा बटाट्यामध्ये स्टार्च असतो ना तसाच रताळीमध्ये सुद्धा स्टार्च असतो. तर अशा प्रकारे तुम्ही ही जर तुम्हाला बिना साखरेची जर बनवायची असेल ना तर तशी बनवू शकता, कारण ऑलरेडी रताळीसुद्धा गोड असतात आणि जे आपण ड्रायफ्रूट घेणार आहे ना तर ते सुद्धा गोडच असतात. म्हणून तुम्ही बिना साखरेचा सुद्धा ज्यांना कमी गोड खायचा असेल किंवा साखर खायची नसेल तर त्यांच्यासाठी एक असा उत्तम पर्याय आहे, बिना साखरेचा सुद्धा तुम्ही हा हलवा बनवू शकता. आता बघा, आपण रताळी किसल्यानंतर पाणी टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता खूप असं काळं पाणी निघतं आणि आता ते 1-2 पाण्याने मी धुवून घेतले आहे आणि आता आपल्याला हे पिळून घ्यायचे आहे, चांगलं कडक पिळून घ्यायचं, त्यामध्ये पाणी अजिबात आपल्याला ठेवायचं नाही.
तर अशा पद्धतीने आपण सर्व रताळीचा किस आहे ना आपल्याला पिळून घ्यायचा आहे, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. जर तुम्हाला कुठलाही नवीन व्हिडिओ बघायचा असेल ना तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेल. कारण मी जे व्हिडिओ बनवते ना तर ते आपल्या घरच्या साहित्यात आणि साध्या सोप्या पद्धतीने अगदी कोणीही बनवू शकेल ना, तर अशा पद्धतीने माझे व्हिडिओ असतात, तर तुम्ही नक्की बघत जा. तर आता गॅसवर आपण आता इथे कढई ठेवली आहे, त्यामध्ये तूप घालून घेऊ. तर तूप घेताना गावरानच तूप घ्यायचं आहे आणि गावरान तुपाचे मी भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहे, तर तुम्ही ते व्हिडिओ चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर मिक्सरमध्ये कसं बनवायचं, हाताने कसं बनवायचं, बिना ब्लेंडर किंवा मिक्सरचं सुद्धा कसं बनवायचं, असे वेगवेगळ्या पद्धतीचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर आता आपल्याला किस आहे ना, तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हा रताळीचा किस टाकून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला तुपामध्ये हा रताळीचा किस आहे ना परतवून घ्यायचा आहे. तर त्याचा फक्त असा कलर चेंज झाला पाहिजे आणि ही प्रोसेस आहे ना आपल्याला फुल गॅसवरच करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे. पहिली जी प्रोसेस असते ना तर ती फुल गॅसवर करायची, म्हणजे त्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी असतं ना तर ते आटून जातं. तर बघा थोडासा असा कलर चेंज व्हायला येतो, थोडासा पिवळा कलर होतो. आणि रताळी शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, कारण गाजर वगैरे शिजायला वेळ लागतो, पण रताळी ही पटकन शिजतात आणि हलवा करायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर बघा आता कलर चेंज झालेला आहे रताळीचा. आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊया. तर इथे मी ज्या वाटीप्रमाणे आपण तूप घेतलं ना त्याच वाटीप्रमाणे इथे मी साखर घेतलेली आहे 1.5 वाटी. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकतात. तर कधी कधी काय होतं की रताळी कधी काही गोड असतात, कधी कमी गोड असतात, तर त्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला साखर कमी जास्त लागू शकते. आणि तुम्हाला किती गोड, कमी गोड, जास्त गोड हवं असेल ना त्याप्रमाणे तुम्ही साखरेचा इथे वापर करा. जर तुम्हाला साखर खायची नसेल तर तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. आता साखर परतवल्यानंतर आपल्याला यावर आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि इथे गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. तर बघा साखर आता आपली वितळली आहे. आता यामध्ये आपण जी मलाई आहे ना ती टाकून घेऊया. मलाईच्या ऐवजी तुम्ही दूधही वापरू शकता, पण मलाई जर टाकली ना तर अगदी खवा टाकल्यासारखाच आपल्याला हलवा लागतो आणि वेगळा आपल्याला खवा टाकायची सुद्धा गरज नाही. तर खव्याच्या ऐवजी तुम्ही इथे मिल्क पावडर सुद्धा टाकू शकता, त्यांनी पटकन हलवा तयार होतो, वेळ लागत नाही हलवा बनवायला. पण बऱ्याच लोकांना जे दूध पावडर असते म्हणजे मिल्क पावडर जी असते ना ती गरम पडते, बरेच लोक ती खात नाही ना, तर त्यांच्यासाठी तुम्ही दूध किंवा मलाईचा वापर करू शकता. आता इथे पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आहे 3 ते 4 मिनटं. तर इथे 3 ते 4 मिनटं झालेली आहे आणि हलवा पण आपला छान असा मऊ झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता एक जीव झालेला आहे, रताळी छान शिजलेली आहे.
आणि कमी मीडियम गॅसवरच आपल्याला ही सर्व प्रोसेस करायची आहे. तर बघा जे ड्रायफ्रूट होते ना तर ते मी सर्व एकत्र दळले आहे, म्हणून ते आपले मनुके आणि अंजीर आहे ना ते बारीक झालेले आहे. जर तुम्ही डायरेक्ट मनुके आणि अंजीर वेगवेगळे दळले ना तर ते अजिबात बारीक होत नाही आणि मिक्सरला पण चिटकून राहतात. आता जे ड्रायफ्रूट दळून काढले आहे ना ते आपल्याला आता यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे तुम्हाला जर दळून टाकायचे नसेल, तुम्हाला अख्खे आवडत असेल ना तर तुम्ही बारीक कट करून तुकडे करून ते थोडेसे तुपामध्ये गरम करून आणि त्यानंतर ते हलव्यामध्ये टाकू शकता. तसे सुद्धा खूप छान लागतात, पण असे आमच्याकडे बारीक केलेले आवडतात म्हणून इथे मी अशा पद्धतीने टाकलेले आहे. तर ते थोडेसे तुकडे करून आणि तळून जर असे फ्राय करून टाकले ना तर ते मध्ये मध्ये खायला सुद्धा क्रंची असे छान लागतात. तर तुम्हाला जसे आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता इथे ही प्रोसेस आहे, आपल्याला फास्ट गॅसवर आपल्याला हलवा कोरडा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अजिबात पाण्याचा किंवा दुधाचा अंश राहिला नाही पाहिजे, म्हणजेच रताळा हलवा आहे ना तो जास्त दिवस टिकेल. आता शेवटी आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. ह्या रताळीच्या हलव्याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, खूप कमी साहित्यात, म्हणजे ड्रायफ्रूट इथे मी जास्त घेतले आहे, पण तुमच्याकडे जे असेल ना ते तुम्ही घेऊ शकता. अगदी तुमच्याकडे फक्त बदाम असेल, फक्त तुमच्याकडे काजू असेल, कुठलंही एखादं जरी ड्रायफ्रूट टाकलं ना तरी होतं, किंवा तुमच्याकडे अगदीच नसेल ना तर नाही टाकलं तरीही चालेल. तरीही हा हलवा खूप छान होतो. नुसतं तुम्ही मलाई तर प्रत्येकाच्या घरात असते, कारण प्रत्येकजण दूध घेतं आणि दुधावर तर साय येतेच आपल्या, तर ती साय काढून ठेवली ना ती त्यावेळेस तुम्ही वापरू शकता. तर बघा आपला कसा रव्याचा शिरा आपण करतो ना अगदी तशाच प्रकारे दिसतो. आता एका वाटीमध्ये मी काढून घेतला आहे आणि वरतून आपल्याला गार्निशिंग करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बदाम आणि पिस्त्याने मी गार्निशिंग करून घेतली आहे. अशा प्रकारे तुम्ही हा श्रावण महिन्यात असा हलवा नक्की करून बघा आणि फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा तुम्हाला उपवास असताना तेव्हा तुम्ही असा हलवा खाऊ शकता. अशा प्रकारे हलवा नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर बघा तुम्हाला माझा हलवा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.